रामा ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड तर्फे बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी कोकळे येथे ऊस पीक उत्पादन व गुणवत्ता चर्चासत्राचं आयोजन. ऊस पिकाचे उत्पादन वाढवणे व गुणवत्ता वृद्धीसाठी माहितीपर मार्गदर्शन मिळावे यासाठी रामा ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड तर्फे ऊस पीक उत्पादन व गुणवत्ता चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. हे चर्चासत्र बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9:30 वाजता कोकळे, तालुका कवठे महांकाळ येथील मारुती मंदिर सभागृह, ग्रामपंचायत शेजारी आयोजित करण्यात आले आहे. विठ्ठल एंटरप्राइजेस यांच्या संयोजनातून होणाऱ्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक रामा ॲग्रोटेकचे नितीन भुजबळ sir, Rama agrotech business head शेती मित्र मार्गदर्शन करणार आहेत. ऊस उत्पादनात सातत्य, वाढीची क्षमता, रोग व्यवस्थापन व आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा ऊस उत्पादनावर होणारा परिणाम याबाबत प्रत्यक्ष उदाहरणांसह मार्गदर्शन होणार आहे. शेतकऱ्यांना यामुळे शेती क्षेत्रातील उत्पादन खर्च कमी करताना अधिक दर्जेदार ऊस घेण्यास मदत होईल, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. कार्यक्रमाची उपस्थिती वाढवण्यासाठी रामा ॲग्रोटेकचे कवठे महांकाळ तालुका प्रतिनिधी ओंकार भागवत सर व कवठे महांकाळ तालुका प्रतिनिधी तानाजी शिंगाडे सर शेतकऱ्यांना आमंत्रण देत आहेत. आधुनिक कृषी क्षेत्रात रासायनिक खतांसोबत जैविक खतांचा योग्य समतोल, जमिनीतील सुपीकता टिकवणे, ऊस पिकासाठी आवश्यक खते, कीड नियंत्रक, बायोस्टिम्युलंट्स आदींचा प्रभावी वापर याबाबतही तज्ज्ञ मार्गदर्शन मिळणार आहे. शेती तुमची, खात्री आमची या घोषवाक्याखाली आयोजित हे चर्चासत्र शेतकऱ्यांसाठी ज्ञानवृद्धीचे व्यासपीठ ठरणार असून शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. कोकळे, करलहट्टी व बसापाची वाडी परिसरातील शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आले. रामा ॲग्रोटेक कवठे महांकाळ प्रतिनिधी ओंकार भागवत सर. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.